नागपूर शहरात सत्तावीस जानेवारी रोजी दोन ते तीन ठिकाणी घरफोड्यांच्या घटना घडल्या यापैकी एका घरफोडीचे पोलिसांकडे तक्रार दाखल केली आहे पोलिसांना सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे चोराची माहिती मिळाली असून या घटनेचा तपास सुरू आहे सत्तावीस जानेवारी रोजी राकेश पांडे आणि त्यांचे कुटुंब महाकुंभ मेड्यासाठी प्रयागराजला गेले होते घर बंद असताना अज्ञात चोरट्याने त्यांच्या घरात प्रवेश केला आणि चोरी केली त्यानंतर राकेश पांडे यांनी तातडीने पोलिसांमध्ये तक्रार दाखल केली पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा केला आणि त्यानंतर सीसीटीव्ही कॅमेऱ्यांचा वापर करून चोरट्याच्या चेहऱ्याची ओळख पटवली या फुटेजमधील चोरटा सराईत गुन्हेगार असल्याचे स्पष्ट दिसत सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे पोलिसांनी याची ओळख पटविली की आरोपी हा यापूर्वीही विविध ठिकाणी घरफोड्या केल्याचे समोर आले आहे या आरोपी विरोधात अनेक तक्रारी पोलिसांच्या नोंदीत आहे आणि त्याच्या शोधासाठी पोलिसांनी चांगलेच प्रयत्न सुरू केले आहेत नमस्कार मेरा नाम राकेश पांडे है आ, मेरे घर पे हम लोग कुंभ गए हुए थे मेले में तो कुंभ मेले में जाने के बाद हमें पता चला कि यहाँ हमारे घर पे चोरी हुई है सत्ताईस तारीख की रात को और चोर बहुत फेमस है महलंगे नाम है उसका उसने हमारे यहाँ से ग्यारह तोला सोना और इकतीस हजार कैश और बच्चों के पी बैंक में से पाँच हजार चोरी करके गया है और घर से चप्पल और कोल्ड ड्रिंक भी चोरी करके गया है और वो चोर हमारे जहाँ पे वीडियो रिकॉर्ड हुआ है उस चोर हमको दिख रहा है कि सामने जो वाले घर पे भी कूद के कूट आ रहा है वो बिंदास चोरी के स्टाइल से आता है और उसे पुलिस का कोई खौफ नहीं है वो कैमरे में बराबर देखता है उसको कोई डर नहीं है और अकेला चोरी करता है वो इसके बावजूद हम पुलिस वालों के पास भी गए तो पहले दिन जाने के बाद हमारा एक्सपीरियंस इतना मतलब खराब रहा उन्होंने हमें वापस भेज दिया वो पीआई आई साहब नहीं थे बोले अभी हमारा क्या कहते हैं रेड चल रहा है आपका कल आइए रिपोर्ट लिखाने हम दूसरे दिन गए तो हमें पांच घंटा बैठना पड़ा एक एफ लिखवाने के लिए और एफ आई लिखाने के बाद पांच घंटे बाद उन्होंने थोड़ा सा फॉर्मेलिटी किया एक दो लोग आए और उसके बाद कोई दिखा नहीं आया ना कोई हमसे मिलने आया ना फोन आया है तो हमारी रिक्वेस्ट है पूरे प्रशासन से और सीपी साहब से कि हमारा माल जो भी गया हुआ है हमें न्याय दें और जल्द से जल्द हमारा सामान जितने जल्दी हो सके उतना दे दें मिल जाए और उसका कुछ सामान था जो औजार औजार लेके आया था ऐसा खतरनाक औजार के साथ घुसता है हमारी तो अच्छी किस्मत थी कि हम घर पे नहीं थे नहीं तो ये कोई कांड भी कर सकता किसी की जान हानि भी हो सकती है और ये बिंदास घूमता है और जिस तरह आपसे पूरे देश पांडे लौट में पांच छह घर में घुसने की कोशिश की है तो मुझे लगता है कि ये या तो ये सातिर है या तो इसकी कोई साठगांठ है जो पुलिस वालों उसके इसको खौफ नहीं है और पूरे शहर में दहशत मचावा के रखा है तो हमें आ, सीपी साहब से एक रिक्वेस्ट है कि ऐसे आदमी को जेल के बाहर नहीं जेल के अंदर होना चाहिए जबकि इसका पूरा रिकॉर्ड पुलिस वालों को मालूम है फिर भी इसको पकड़ने में इतनी देरी क्यों हो रही है या घटनेने नागरिकामध्ये भीती निर्माण केली आहे आणि पोलिसांना या गुन्ह्याचा छाननी करण्याचे आव्हान आहे आरोपीला लवकरच पकडण्याची आशा पोलिसांनी व्यक्त केली आहे दिनांक सत्तावीस जानेवारीच्या रात्री ज्या सलग दोन तीन ठिकाणी घरपोड्या झाल्या त्यापैकी या घरात देखील घरपुडी झालेली होती परंतु घरातील कुटुंबीय सर्वजण प्रयागराजला गेले होते घर बंद करून त्या दिवशी ही रात्री घर आरोपीने केलेली आहे घरातील एकूण रोख रक्कम आणि सोन्याच्या दागि सोन्याचे दागिने असे मिळून चार लाख नव्वद हजार रुपयांचा माल चोरीला गेलेला आहे गुन्ह्यातील आरोपीचे सी सी टी व्ही फुटेज आम्हाला प्राप्त झालेले आहेत आणि त्या अनुषंगाने आम्ही त्या आरोपीचा शोध घेऊन त्याच्या त्याने त्या चोरलेला मुद्देमाल रिकवर पुरेपूर प्रयत्न करीत आहोत सर आरोपीने पहिले पुराने गुन्हा आहेत आरोपीने पहिले की काही शिकार बनवा आहे चौथी पाचवी चोरी बघायला फुटेज वरून ता आरोपी हा सराईत गुन्हेगार असल्याचे दिसत आहे आणि आरोपीचे नाव देखील आम्ही निष्पन्न केलेले आहे आणि त्या आरोपीचा सध्या शोध घेऊन त्याचा त्याला घ्यायचा आणि त्याच्याकडून त्याने चोरी केलेला माल प्रयत्न करीत आहोत नागपूर शहरातील या घरफोटीच्या घटनेचा तपास तीव्रतेने केला जात आहे संबंधित आरोपीवर लवकरच पकडून न्यायालयात पोलिसांकडून सर्वतोपरी प्रयत्न सुरू आहेत घडलेल्या घटनांवर पोलिसांच्या अधिक तपासाची पुढील अपडेट्स आपल्याला लवकरच मिळतील